त्या पद्धतीने सुरुवात झाली त्या पहिल्याच त्यांनी सांगितलं अबकी बार चार पार चारसो पार ची घोषणा झाल्या झाल्या लोकांना कळलं हे संविधानाला हात घालणार मग समंजस लोकांना लोकांनी हे बोलून दाखवायला सुरुवात केलं की या देशाचं संविधान गेलं ते या देशाचे तुकडे तुकडे होतील मग त्यांनाही समजलं की आपली घोषणा तुटली आहे परत आले ते अबकी बार मोदी सरकार नंतर मग रेजिस्टन्स टॅक्स बद्दल आले आणि जेव्हा काहीच आपले मुद्दे चालत नाही असं म्हणतात हिंदू मुसलमान वर आले तोही मग आता मुद्दा काही जास्त पकड घेत नाही लोकांनाही समजू शकले असं समजून आलेलं आहे की दहा वर्षात फक्त एकाच मुद्द्यावर बोलून या देशाचा विकास होऊ शकत नाही आज विकास दरामध्ये आंतरराष्ट्रीय निर्देशांकामध्ये आपण एकशे एकोणपन्नासाव्या स्थानावर एकशे एकोणपन्नासाव्या स्थानावर आपण पॉवर्टी इंडेक्स मध्ये नेपाळ श्रीलंका बांगलादेशच्या मागे आहोत म्हणजे इतकी भूकेली तहानलेली माणसं जर भारतात असतील तर राज्य काय कामाचं हे सरकार जर गरिबांची भूक भागू शकत नसेल तर हे राज्य काय कामाचं असा प्रश्न आता लोक विचारू लागलेत त्यामुळे ही निवडणूक वाटते तेवढी सोपी नाही आणि संविधान बदलण याचं स्वप्नही त्यांनी बघून रक्ताचे पाठ वाहतील पण लोक संविधान बदलू देणार नाही हा या देशातला कधी नव्हता घडलेला एवढा मोठा स्कॅम आहे आणि म्हणूनच बीजेपीच्या अकाउंट मध्ये आजही पाच हजार कोटी रुपये रेमडेसिवीर नावाचं इंजेक्शन होत ते देऊ नका असं वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन सांगितलेलं इथे विकलं गेलं वर्ल्ड हेल्थ पुस्तक पत्र आली की इंजेक्शन देऊ नका धोक्याच आहे तरी आपण देत गेलो देत गेलो देत गेलो अनेक राज्यांनी कळवलं की ह्याच्यात बॅक्टेरिया आहेत ह्याच्यात फंगस आहे लोक मरत आहेत तरी आपण मागे नाही घेतलं आणि नंतर आता इलेक्ट्रोल बॉन्ड जेव्हा ओपन झाला होता स्कॅम ओपन व्हायला लागलाय तेव्हा एका पानावर सापडलं की ज्या कंपनीला देण्यात आलं होतं ते कंपनीचं नाव त्यांनी जायदेश कोटी रुपयाचे इलेक्ट्रोल बॉन्ड घेतले होते म्हणजे लोकांच्या मरणाचेही पैसे जर तुम्ही नोट नोटसाठी वापरणार असाल तर काय त्याला अर्थ आहे ते सांगतात आम्ही पंच्याऐंशी कोटी रुपये माणसांना जे, जेवायला घातलं तुम्ही या देशाला लाचार करतात गांधीजींनी सांगितलेलं स्वावलंबी व्हा हा स्वावलं देश स्वावलंबी झाला तरच हा देश वरती जाऊ शकेल हा देश लाचार होऊन जर हात पसरून धरत जेवणार असेल तर हाताला काम कधी मिळणार हा देश भारतीय जनता पार्टीच्या म्हणजे दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये लाचारांचा देश झाला ऐंशी कोटी माणसं तुमच्याकडे हात पसरून जर जेवणार असतील तर त्यांचा त्यांच्यातल्या कामाचा वर्किंग पॉवर काय करायचं त्यामुळे मला वाटतं की इलेक्ट्रल बॉन्ड हा अतिशय धोकादायक आहे आणि त्याची खूप सखोल चौकशी झाली पाहिजे अग्निवीर अग्निवीर हे सर्वात फ्लॉप योजना आहे आपण एकेकाळी -एक -एक दरवर्षी ऐंशी ऐंशी हजार सैनिकांची भरती करायचो आणि पंचवीस पंचवीस वर्ष त्यांना नोकऱ्या द्यायचो त्यांना कॅन्टीन मधलं स्वस्त धान्य द्यायचो त्यांना कॅन्टीन मधन इतर पुरवठा व्हायचा आणि एक तर नोकरीची शाश्वती असायची देशाच्या सीमेवरती लढणाऱ्या माणसाला जर आपल्या नोकरीची शाश्वती नसेल तर तो प्राणपणाने लढणार कशाला अग्निवीर आल्याने जे सर्वात शूर सैनिक होते आपलेही सैनिक शूर आहेत शूर आहेत पण मरणाकडे उघड्या डोळ्याने बघणारे जे नेपाळी होते शेअर्पा आणि अने, अनेक वर्षांपासून आप ते आपल्या मिलिटरी मध्ये सेवा करत होते ते दोन मध्ये सेवा करत होते एक मिलिट्री ब्रिटिश मिलिटरी मध्ये आणि एक, एक इंडियन आर्मी मध्ये इंडियन ब्रिटिश आर्मीने तसंच ठेवलं पण इंडियन आर्मीने बंद करून टाकलं अग्निवीर आल्यामुळे नाही तर पूर्वी आपलेही अधिकारी नेपाळ जायचे तिथले काही चांगले तरुण निवडायचे आणि त्यांना घेऊन भारतात यायचे आणि भारतामध्ये असलेली बटालियन म्हणजे जनरल सॅम मॅनेशा ज्यांना नंतर फिल्ड मार्शल केलं हे सुद्धा गोरखा बटा बटालियन चे सदस्य होते नमस्कार थ्रीडी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत थ्रीडी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा